नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi With World चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुमचे भरपूर कमेंट येत होते की वर्क फ्रॉम होमवरती व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, आता आपण वर्क फ्रॉम होमवरती एक सिरीज चालू करतोय. तर त्याच्यामध्ये आपण मराठीमधून संपूर्ण माहिती देणार आहे आणि वर्क फ्रॉमच्या नवीन नवीन अपॉर्च्युनिटी महिला, गृहिणी, स्टुडंट, पार्ट टाईम, फुल टाईमसाठी आपण आता घेऊन येत आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एंजल वन कंपनी तुमच्यासाठी एक उत्तम अपॉर्च्युनिटी घेऊन आलेली आहे. तर एंजल वन कंपनीसोबत तुम्ही काम करून वर्क फ्रॉम होम काम हे असेल मित्रांनो, त्यासोबतच तुम्ही भारतातून कुठूनही काम करू शकता आणि पैसे कमवू शकताय. एंजल वन भारतातील टॉप हंड्रेडपैकी ट्वेंटी फाईव्ह कंपनी आहे मित्रांनो आणि लवकरच एक नंबरसुद्धा होणार आहे आणि उत्तमरित्या कंपनीचं काम चालू आहे. एंजल वन शेअर मार्केटमधील एक ब्रोकिंगची कंपनी आहे. ती ऑनलाईन ट्रेडिंग आणि तुम्ही शेअर विकत घेऊ शकता, अशा पद्धतीने या कंपनीचं काम चालू असतं मित्रांनो. चला मित्रांनो, आजच्या आपल्या नवीन वर्क फ्रॉम होम सिरीज वनला सुरुवात करूया. तर तुम्हाला आता एंजल वनच्या काम संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, तेव्हाच तुम्हाला समजेल कशा पद्धतीने या कंपनीचं काम करता येतं. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला गुगलवरती जायचे आहे आणि गुगलवरती एंजल वन करिअर्स हे सर्च करायचे आहे. तर मित्रांनो, एंजल वन करिअर्स सर्च केल्यानंतर एंजल वनची ऑफिशियल वेबसाईट आपल्यासमोर येईल आणि त्याच्यावर वरती एंजल वन करिअर्स ऑपॉर्च्युनिटी अशा पद्धतीनं त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. सोबत आपल्यासमोर एंजल वनची ऑफिशियल वेबसाईट ओपन झालेली आहे आणि त्यावरती करिअर कॉर्नरमध्ये आपण आता आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने पूर्णपणे जेन्युइन ही वेबसाईट आहे आणि याच्यावरती तुम्ही जॉब बघू शकताय. तर तिथं आपण बघू शकताय की करिअर्समध्ये together let's build the future of fintech. मित्रांनो, आता जसं टेक्नॉलॉजी आहे तशा पद्धतीनं फायनान्शियल करिअरच्या मध्ये फाईनटेक हे नवीन स्टार्टअप आता सुरू झालेले आहे आणि हे एंजल वन ही शेअर मार्केट संदर्भातलं फिनटेक स्टार्टअप आहे, नवीन कंपनी आहे आणि उत्तमरित्या ग्रो करत आहे. तर आपण इथं बघू शकताय एंजल वनचं कॉर्नरवरती फ्रॉम ब्याण्णव टॉप हंड्रेड कंपनीजमध्ये ब्याण्णव वरतून बावन्न क्रमांकावर ही कंपनी आलेली होती. त्याच्यानंतर आता बावन्न क्रमांकावरून पंचवीस क्रमांकावर ही कं कंपनी आता आलेली आहे. म्हणजे टॉप हंड्रेड कंपन्यांमध्ये पंचवीस नंबर या एंजल वन कंपनीचा आहे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय best companies to work for, great place to work अशा पद्धतीनं इंडिया दोन हजार चोवीस इथं आपल्याला माहिती दिलेली आहे. मित्रांनो, ही माहिती याच्यासाठी सांगितली जाते आहे की तुम्हाला पूर्णपणे जेन्युइन आणि उत्तम माहिती देण्याचा आमचा प्रयत्न असतो. तर तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीनं best workplace B F S I हे संस्थेमार्फत दिलेलं आहे, great place to work India दोन हजार चोवीस अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय. सोबतच इथं best workplace building culture of innovation by A double two great place work. त्यासोबत आपण बघू शकताय मित्रांनो, join Angel One to create dis disruptive fintech product while working from anywhere India. म्हणजे संपूर्ण भारतामधून तुम्ही कुठूनही काम करू शकताय मित्रांनो आणि चांगले पैसे कमवू शकताय. तर तुम्हाला कंपनीची माहिती थोडक्यात समजलेली असेल. तर शेअर मार्केट संदर्भातली एक कंपनी आहे, यांचं ॲप्लिकेशन पण आहे, एस आय पी वगैरे यांच्यामार्फत आपण घेऊ शकतो. सी ओपन जॉब्समध्ये आपण बघू शकताय मित्रांनो खाली. तर खाली स्क्रोल करून आपण माहिती बघूया. बेनिफिट्स काय आहे, perks of being an Angel Light. तर याच्यामध्ये certified as great place to work India top hundred best place to work, best place to work in fintech and best place to work in B F S I. We are steered by technology on mission to become the number one fintech organization in India. मित्रांनो, इथं जी माहिती दिलेली आहे त्याच्यामधून आपल्याला सांगितलं जात आहे की या कंपनीचं असं लक्ष आहे की भारतातल्या टॉप वन फिनटेक कंपनी या कंपनीला व्हायचं आहे. त्या संदर्भात या कंपनीची वाटचाल आता सध्या चालू आहे. तर आपण वरती बघितलं की पंचवीस रँकिंग या कंपनीचं टॉप हंड्रेड फिनटेक कंपन्यांमध्ये आहे. सोबतच इथं आपल्याला अँजल लाईट फर्स्टमध्ये दिलेलं आहे की our employees are our biggest asset, म्हणजे आमचे कर्मचारी आमच्यासाठी उत्तम भांडवल आहे, आमची मजबूती आहे. We are take utmost care of employee through various program and policies and practice. म्हणजे आपल्या कर्मचाऱ्यांविषयी इथं काही माहिती दिलेली आहे की अशा पद्धतीनं आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांना सुविधा देतात. त्यासोबतच work is where is heart is, work is where is heart. Your place our technology. Angelites are free to work whenever they please at beaches, hills, cafe, inside their pets. म्हणजे तुम्ही कुठूनही हे काम करू शकताय मित्रांनो. संपूर्ण भारतामधून तुम्ही कुठल्याही राज्यातून असो तर तुम्ही एंजल वन कंपनीचं काम करू शकताय. तर कंपनी तर म्हणते की तुम्ही डोंगरावरती सुद्धा राहू शकताय, कॅफेतून काम करू शकताय. अशा पद्धतीनं इथं माहिती दिलेली आहे. Accelerate your career with us. तुमचं करिअर तुम्ही या कंपनीसोबत काम करून ग्रो करू शकताय. सोबतच फ्लेक्झिंग the flexibility, म्हणजे तुमच्या वेळेनुसार, तुमच्या शिल्लक वेळेनुसार जर तुम्ही वर्किंगमध्ये असाल, जर तुम्ही स्टुडंट असाल, तुम्ही गृहिणी असाल तर तुमच्यासाठी एक उत्तम सुवर्णसंधी आहे. तुमचा जो बचतीचा वेळ असतो त्या वेळेचा तुम्ही इथं काम करून सदुपयोग करू शकताय. We encourage flexible work hours because we know it drives better productivity. म्हणजे तुम्ही आपल्या फावल्या वेळेचा उत्तम सदुपयोग करू शकणार आहे. सोबतच मित्रांनो, cultural appreciation. We clap where you hit your goals and we clap when you learn from mistakes. अशा पद्धतीने तुम्ही आपले टार्गेट अचीव करू शकणार आहेत मित्रांनो. सोबतच great year place to work, empowered by an existing dynamic and agile work environment. We have been six time certified as great place to work, aspiring to be great great year one. म्हणजे या कंपनीला सहा वेळा सर्टिफिकेट्स हे उत्तम कामासंदर्भात दिलेले आहे. ही कंपनी आपल्या कर्मचाऱ्यांच्या सुविधेसंदर्भात, त्याच्यामुळे या कंपनीला सहा वेळा प्रमाणपत्र मिळालेलं आहे. अशा पद्धतीने कंपनीची आपण माहिती बघू शकतोय. त्यासोबतच जॉब्स ओपन पोझिशन आपण आता बघू शकतो आहे. तर याच्यात आपण डिपार्टमेंट सर्च करू शकता आहे. डाटा अनालिस्टच्या चार जागा आहेत. डमी म्हणून जनरल एज्युकेशनवरती डमी नावाची एक पोस्ट आहे, त्यासोबत इंजिनिअरिंगची एक पोस्ट आहे. अशा पद्धतीने आपण इथं डिपार्टमेंट वाईज सर्च करू शकताय. त्यासोबतच सर्चमध्ये सुद्धा तुम्ही सर्च करू शकताय मित्रांनो. तर आपण एक नंबरची जी व्हॅकन्सी आहे ती आता बघणार आहोत मित्रांनो. त्यासोबतच staff data scientist D L and causal insight जे डेटा सायंटिस्टची व्हॅकन्सी आहे, वर्क फ्रॉम एनिवेअर इंडिया. तर याची आपण एक फ्लॅशमध्ये माहिती बघूया. अशा पद्धतीने इथं माहिती प्रत्येक पोस्टची दिलेली आहे. अबाउट असमध्ये तुम्हाला थोडी कंपनीची माहिती आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचं काम केलं करावं लागणार आहे याची माहिती दिलेली आहे. त्यासोबतच आपण बघू शकताय की कंपनीच्या रँकिंगची माहिती आहे. सोबतच तुमचा कंपनीच्या संदर्भात कामासंदर्भात रोल बघू शकताय तुम्ही मित्रांनो. इथं डेटा सायंटिस्टसाठी वर्क फ्रॉम एनिवेअर इंडिया असं सांगितलेलं आहे, पण कंपनीच्या काही मीटिंग्स वगैरे असतील त्यावेळेला आपल्याला बँगलोरू कर्नाटक इथं जावं लागणार आहे आणि तुमचं लोकेशन ऑफिसचं बँगलोरू कर्नाटका हे असणार आहे. या एक पोस्टसाठी तुम्हाला बँगलोरा जावं लागणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे की हायब्रिड मॉडेल वगैरे आहे, कशा पद्धतीने काम आहे. तर ज्यांचं डेटा सायंटिस्ट झालेलं असेल ते यासाठी अप्लाय करू शकताय मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने कंपनीने सविस्तर सर्व माहिती दिलेली आहे, बेनिफिट सुद्धा दिलेले आहे, तर ते तुम्ही बघू शकताय. तर आपण आता जनरल माहितीकडे जाऊया. सोबतच आता आपल्याला इथं खाली ही जी व्यक्ती दिसत आहे यांचं नाव आहे मिस्टर सुभाष मेनन आणि आहे चीफ ह्युमन रिसोर्सेस ऑफिसर एंजल वनची ही व्यक्ती आहे. Drive by core values of customer experience, collaboration, innovation and speed, we are marching ahead toward unified vision, building first India's finest fintech platform to positively impact millions lives. अशा पद्धतीने यांनी कंपनीची एक मिशन आणि गोल इथं सांगितलेला आहे की कशा पद्धतीने आम्हाला एंजल वन कंपनीला पुढे घेऊन जायचं आहे. मित्रांनो, खूप टॅलेंटेड व्यक्ती आहे आणि खूप चांगलं काम करत आहे मित्रांनो, मिस्टर सुभाष मेनन. सोबतच तुम्ही बघू शकताय ग्रेट प्लेस वर्क हे चार सर्टिफिकेट्स मिळालेले होते कंपनीला, तर ते त्यांनी तिथं दाखवलेले आहे. सोबतच खाली एस आय पीची वगैरे माहिती दिलेली आहे. तर आपण बॅक जाऊया. आता आपण ही जी वॅकन्सी बघितली आहे ही स्टाफ डाटा सायंटिस्टची बघितलेली आहे. तर आपण बॅक जाऊन जनरल दुसऱ्या वॅकन्सीसुद्धा बघूया. सोबतच मित्रांनो, आपण जे आता वॅकन्सी बघणार आहोत तर दोन नंबर वॅकन्सी आहे डेटा सायंटिस्ट थ्री. तर ही सुद्धा ही स्टाफ डेटा सायंटिस्ट आहे, ही डेटा सायंटिस्ट आहे. हे डेटा सायंटिस्टचे प्रकार आहेत मित्रांनो. तर तुमचं जर डेटा सायंटिस्टमध्ये एज्युकेशन झालेलं असेल किंवा तुम्ही काही कोर्स केलेले असतील तर तुम्ही अप्लाय करू शकताय मित्रांनो. ही संपूर्ण माहिती सविस्तरपणे याची सुद्धा अशाच पद्धतीने खाली दिलेली आहे. त्यासोबतच मित्रांनो आता टेक्निकल प्रोग्राम मॅनेजर थ्री ही सुद्धा वॅकन्सी आपण बघू शकता आहे. ज्यांचं टेक्निकल प्रोग्रॅमिंगमध्ये करिअर झालेलं आहे ते सुद्धा इथं अप्लाय करू शकताय मित्रांनो. आणि उत्तम क्वालिटीचं तुम्हाला काम इथं क-, करायला मिळणार आहे. टॉप भारतातील टॉप पंचवीसावी कंपनी आहे, तर त्या संदर्भात तुम्हाला खूप चांगला अनुभव मिळणार आहे. त्यासोबतच आपण आता क्वीर वन दोन हजार पंचवीस हे ओपन करून बघूया. हे जनरल जर तुमचं शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही कुठूनही अप्लाय करू शकताय. जसं गृहिणी आहे, स्टुडंट आहे, तुमचं दहावी बारावी झालेलं आहे पण तुम्हाला उत्तम इंग्लिश येतं तर त्या संदर्भात तुम्ही इथं अप्लाय करू शकणार आहे. क्वीर वन दोन हजार पंचवीस work from anywhere in India.
त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकताय. इथं सुद्धा अशाच पद्धतीने माहिती दिलेली आहे मित्रांनो. अबाउट रोल, तुमचा रोल काय असेल वगैरे. तर तुम्ही बघू शकता अँजल वन फायनटेक कंपनी आहे, बँकिंग ब्रोकिंग सर्व्हिसेस आहे, म्हणजे शेअर मार्केटची जी ब्रोकिंग सर्व्हिस आहे, मार्जिन ट्रेडिंग फॅसिलिटी प्रोव्हाइड करते, सोबतच रिसर्च प्रोव्हाइड करते शेअर मार्केट संदर्भात, सोबतच डिपॉझिटरी डिपॉझिटरी सर्व्हिसेस आहे, investment education and distribute third party financial product he company आपल्याला प्रोव्हाइड करते. त्यासोबत वेगवेगळे क्लायंट या कंपनीला जोडलेले आहेत आणि लवकरच ही कंपनी भारतातील नंबर वन फाइनटेक कंपनी होणार आहे मित्रांनो. त्या संदर्भात इथं आपल्याला आता खाली कामाचा रोल वगैरे आपला दिलेला आहे. About queer hiring, where look look out passionate drive for queer community team across different role. वेगळ्या पद्धतीने आपल्याला रोलमध्ये इथं काम करावे लागणार आहे. We are looking for work place for including supporting truly values diversity. Just drop us your resume. तुम्ही रिझ्यूम पाठवू शकताय अशा पद्धतीनं तिथं माहिती दिलेली आहे. सोबतच इथं सांगितलेलं आहे की we all review your profile, match your with role that fits your skill experience, most our opening in Bengaluru. जास्तीत जास्त ओपनिंग जे आहे ते बँगलोर, मुंबई, दिल्ली इथं तुमचे हेड ऑफिस असणार आहे. पण तुम्ही भारतातून कुठूनही काम करू शकता. जेव्हा मीटिंग्स वगैरे काही असतात त्यावेळेला आपल्याला तिथं ऑफिसला जावं लागतं एक दिवसासाठी. Your privacy super important, everything is hundred percent confidential and member of your queer infinity group receive your profile, come join us. म्हणजे तुम्ही जॉईन करू शकता आणि तुम्ही जे काम करताय हे हंड्रेड पर्सेंट कंपनी कॉन्फिडेन्शियल ठेवणार आहे. सोबत तुम्ही बघू शकताय why you all love working with Angel One. तुम्ही एंजल वन सोबत काम करण्यासाठी का उत्सुक आहात अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. Rank top twenty five company work in India, मी तुम्हाला आधी सांगितलं तशा पद्धतीने त्यांनी माहिती दिलेली आहे. इनोव्हेटिव्ह कल्चर आहे कंपनीचं. सोबतच be part of something huge opportunities हे कंपनी आपल्याला प्रोव्हाइड करणार आहे. सोबतच बोल्ड अप्रोच आहे कंपनीचा आणि तुमचं अनलॉकिंग पोटेन्शियल हे कंपनी निर्माण करून देऊ शकते. अशा पद्धतीची माहिती आहे मित्रांनो. तर तुम्ही ते स्वतः वाचू शकता, त्याचा अर्थ पूर्ण समजून घेऊ शकताय. तर जेवढा मला सांगता येतो त्याचा अर्थ मी तुम्हाला आता सांगत आहे मित्रांनो. What is it for you? Hybrid work model आहे मित्रांनो या कंपनीचा. सोबतच enjoy in person collaboration five days in week, striking the perfect balance between productivity and personal preference. जशा पद्धतीने कंपनीचं हायब्रिड मॉडेल आहे, तुम्हाला हप्त्यामधून काही तास या कंपनीसाठी काम करण्यासाठी द्यावे लागणार आहे. सोबत एम्पावर्ड ग्रोथ, तुमची ग्रोथ या कंपनीत होणार आहे.
त्यासोबत एक्सपेन्शियल बेनिफिट, तुम्हाला खूप बेनिफिट आहे. जशा पद्धतीनं कंपनीने सांगितलेले आहे, हेल्थ इन्शुरन्स आहे, वेलनेस प्रोग्राम आहे, लर्निंग आहे, डेव्हलपमेंट आहे. डेव्हलपमेंटची अपॉर्च्युनिटीसुद्धा आपल्या कर्मचाऱ्यांसाठी ही कंपनी देणार आहे. जशा पद्धतीने तुम्ही वर्क फ्रॉम होम जरी करत असाल तरी या सर्व सुविधा तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला आता काम करण्यासाठी पुणे, मुंबई आणि बँगलोर मोठ्या शहरात राहण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुम्ही खेडेगावात जरी असाल तरी तुम्ही या कंपनीसोबत काम करून एक उत्तम पैसे कमवू शकता, जॉब करू शकताय आणि आपला शिक्षणाचा चांगला फायदा घेऊ शकताय मित्रांनो. बऱ्याच जणांचे असे प्रॉब्लेम असतात की पुणे, मुंबई, बँगलोर मोठ्या सिटीमध्ये त्यांना राहायला जमत नसतं, त्यांच्यासाठी ही चांगली संधी आहे. त्यासोबतच महिलांसाठी सुद्धा एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही घरी राहून तुमच्या फावल्या वेळेमध्ये उत्तमरित्या या कंपनीसोबत काम करू शकताय. सोबत आपण आता खाली माहिती बघू शकताय. Angel One is thriving culture to rooted diversity, equity and inclusion employed while माहिती ही वाचून घेऊ शकता मित्रांनो. सोबतच वर्किंग विथ असची माहिती त्यांनी दिलेली आहे की कशा पद्धतीने काम आहे. मित्रांनो, इथं तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर कंपनी तुम्हाला जेव्हा ट्रेनिंग देते त्यावेळेला त्यावेळेसच तुम्हाला काय काम दिलं जाणार आहे हे निश्चित सांगता येईल. पण इथं कंपनीने सांगितलेलं आहे की तुम्हाला एक कॉम्प्रिहेन्सिव्ह काम दिलं जाईल, वेगवेगळ्या प्रकारचं टास्क दिले जातील छोटे छोटे. Working with us we strive helping millions Indians make informed investment decision. मित्रांनो, इथं वर्किंग विथ अस त्यांनी सांगितलेलं आहे की भारतातील जे काही इन्व्हेस्टमेंटचे जे निर्णय आहे, हजारो लोक या कंपनीचं ॲप्लिकेशन वापरत असतात, तर त्यांना येणाऱ्या समस्यांसाठी तुम्ही त्यांना मदत करू शकताय मित्रांनो. अशा पद्धतीचे काम याच्यामध्ये कंपनी देणार आहे असं आपण सांगू शकताय. We consider serve the brightest most and world class team, innovate, express, solve, create customer experience to fintech, consumer tech. अशा पद्धतीने तुम्हाला काम इथं दिलं जाणार. बेनिफिट्स काय आहे ते बघू शकताय तुम्ही आता इथे. We have work from anywhere policy, सोबत we have flexible work timing, fast track promotion for all our employees. म्हणजे या कंपनीमध्ये तुम्ही फ्लेक्झिबल पद्धतीने काम करू शकताय मित्रांनो. सोबतच तुम्हाला फास्ट ग्रोथ मिळणार आहे. तिथं तुम्ही पूर्ण बघू शकताय, पूर्ण माहिती कंपनीने दिलेली आहे. सोबत our employee enjoy highly competitive pay structure, one of the best. He G company आहे मित्रांनो, तुम्हाला नुसतं कामच करायला लावणार नाही तर उत्तमरित्या सॅलरी सुद्धा देणार आहे. तर कंपनीचं म्हणणं आहे की आम्ही उत्तम पे स्ट्रक्चरनुसार तुम्हाला सॅलरी प्रोव्हाइड करू. Angel One has been Six time certified great place to work culture. मी तुम्हाला वरती जे सांगितलं तशा पद्धतीने कंपनी इथे माहिती दिलेली आहे. Long and short term incentive to reward our team member for their effort. तर मित्रांनो, लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म इन्सेंटिव्ह सुद्धा तुम्हाला इथं मिळणार आहे. सोबत enjoy benefits like annual leaves, insurance, mediclaim, variable pay plans, internet allowance and many more. तर मित्रांनो, इथं अजून एक सुविधा आपल्याला कंपनी प्रोव्हाइड करते आहे. एन्जॉय बेनिफिट्स म्हणजे तुम्हाला हे सुविधा मिळत आहे, जसं की ॲन्युअल लीव्ज, वर्षातनं तुम्ही सुट्टी घेऊ शकताय मित्रांनो. तुमच्या घरी राहून सुद्धा तुम्ही सुट्टी घेऊ शकताय. याच्यापेक्षा उत्तम काम कोणतं असेल आपल्यासाठी? सोबतच इन्शुरन्स आहे तुम्हाला. तुम्ही या कंपनीचं काम करताय तर कंपनी तुमची काळजी पण घेते. तुम्हाला इन्शुरन्स आहे, मेडिक्लेमची सुविधा सुद्धा प्रोव्हाइड करणार आहे. सोबतच तुमच्यासाठी व्हेरियस पे प्लॅन आहे, त्यानुसार तुम्हाला सॅलरी मिळणार आहे. सोबत इंटरनेट अलाउन्स हे सुद्धा कंपनी तुम्हाला दिली देणार आहे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही जर लॅपटॉप यूज करत असाल तर तुमचा इंटरनेटचा खर्च सुद्धा ही कंपनी उचलणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा आणि आपला एक उत्तमरित्या रिझ्युमे बिल्ड करा मित्रांनो आणि या कंपनीला अप्लाय करा. अशा पद्धतीनं पुन्हा सुभाष मेनन सरांनी इथं आपल्याला काही माहिती दिलेली आहे कंपनीचं, तर ते तुम्ही बघू शकताय. सोबतच आपण आता बॅक येऊया आणि इतर जागा मी तुम्हाला आता दाखवतो. हे तुम्ही एक अप्लाय करू शकताय. क्वेर वन दोन हजार पंचवीस हे जनरलसाठी आहे मित्रांनो. त्यासोबत डाटा इंजिनियरसाठी एक आहे आणि लीड डाटा इंजिनियरसाठी एक आहे. अशा पद्धतीचे इथं वॅकन्सी दिसत आहे. तर आपलं जसं एज्युकेशन झालेलं असेल त्याच्यानुसार तुम्ही इथं अप्लाय करू शकताय मित्रांनो. तर ज्यांचं ग्रॅज्युएशन बारावी वगैरे झालेलं असेल, ज्यांना इंग्लिश उत्तमरित्या समजतं, बोलता येतं, थोडं बहुत मराठी, हिंदी किंवा इंग्लिश तुम्हाला समजता येतं, तुम्ही क्वीर वनसाठी अप्लाय करू शकताय मित्रांनो. तर आपण आता क्वीर वनवरती क्लिक करूया आणि इथं आपण बघू शकताय मित्रांनो, अप्लाय नाव आणि शेअर इथं दोन प्रकारचे वरती टॅग दिलेले आहे आणि लोकेशन सांगितलेलं आहे work from anywhere in India आणि वर्कचं टाईप सांगितलं आहे फुल टाईम. तुम्हाला इथं फुल टाईम मित्रांनो काम करावं लागणार आहे क्वीर वनमध्ये. सोबतच डिपार्टमेंट आहे डमी. तर आपण आता अप्लाय कसं करायचं ते बघूया मित्रांनो. अप्लायवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. तुम्ही अप्लायवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी लोकेशनची परवानगी विचारली जाईल. तर अलाउ व्हाईल व्हिजिट the साईटवरती क्लिक करायचं आहे. सोबतच अँजल वनचा आहे. तुम्हाला क्वीर वनसाठी बँगलोरू करिअर असं फॉर्म दिसतोय. तर तिच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो आपला रिझ्युमे उत्तमरित्या बिल्ड केलेला इथं अपलोड करायचा आहे. सोबतच तुम्हाला आपलं नाव लिहायचं आहे, आडनाव लिहायचं आहे, ईमेल I D लिहायचा आहे मित्रांनो, मोबाईल नंबर लिहायचा आहे. संपूर्ण इथं टाईप करून तुम्हाला माहिती भरून घ्यायची आहे. सोबतच स्क्रीनिंग क्वेश्चन म्हणून आपल्याला इथं दिलेलं आहे, do you belong to queer community?
तुम्ही कोणत्या कम्युनिटीमधून आहात, जसं की L G B T Q plus, तर त्याच्यावरती टिक करायचं आहे मित्रांनो. तर ते तुम्ही समजू शक समजू शकता L G B T Q हे काय आहे. तर अशा पद्धतीनं male, female, L G B T असं तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे आणि एक्सप्लेन करायची आहे तुमची आयडेंटिटी तिथं दोन ओळीमध्ये. जर तुम्ही जनरल असाल तर जनरल करायची आहे. सोबतच कन्सेंट पॉलिसी इथं सांगितलेली आहे मित्रांनो. Your data is safe with us and would proceed recruitment purpose, screening, evaluation, employment letter generation, background verification only. तुमची जे डेटा आहे मित्रांनो, ही कंपनी सुरक्षित ठेवणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे माहिती भरताय त्या त्याच्या संदर्भात निश्चिंत राहा. आपला रिझ्युमे आपण अपलोड करू शकताय, आपल्या डेटाचा गैरवापर कंपनी करणार नाही. अशा पद्धतीने इथं कन्सेंट पॉलिसी कंपनीने सांगितलेली आहे मित्रांनो. सोबतच additionally data will be store in applicant tracking system, help us reach your future relevant opportunities. he company तुमचा रिझ्युमे तुम त्यांच्याकडे स्टोअर करून ठेवणार आहे आणि फ्युचरमध्ये तुमच्या रिझ्युमेनुसार जेव्हा काही वॅकन्सी निघेल तेव्हा कंपनी तुम्हाला संपर्क करणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने इथं संपूर्ण माहिती भरून घेतल्यानंतर तुम्हाला इथं आय ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकताय आणि अप्लाय करायची एक ही सोपी पद्धत आहे मित्रांनो. तुम्हाला खूप काही मोठी माहिती भरायची नाही आहे. आपलं संपूर्ण नाव लिहायचं आहे, email I D, mobile number आपल्याला द्यायचा आहे आणि आपला रिझ्युमे अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही या कंपनीच्या वेबसाईटवरती व्हिजिट करा आणि अप्लाय करा मित्रांनो आणि घरी बसून काम करा आणि निश्चित आपली ग्रोथ, करिअर संदर्भात तुम्ही लवकर निर्णय घ्या मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय मित्रांनो की आपण अँजल वनच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जेन्युइन ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेलो होतो आणि तुमच्यासाठी खूप चांगले जॉब्स वॅकन्सी आम्ही घेऊन येत असतो मित्रांनो. तर चला लवकरच अप्लाय करूया. तुम्हाला तुमच्या करिअरसाठी ऑल the best. अशाच नवनवीन जॉबविषयक अपडेट्ससाठी आमच्या Dnyan marathi With World चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अँजल वनच्या वर्क फ्रॉम होम जॉब संदर्भात काही शंका असल्यास तुम्ही आम्हाला खाली कमेंट करू शकता. त्या कमेंटला लवकरच उत्तर दिलं जाईल. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.